एक राज्य लेवलचा जो पवार साहेबांच्या माध्यमातून तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या आपल्याला सोडवायच्या आहेत आणि एक आहे आपलं स्थानिक लेवल. स्थानिक लेवल म्हणजे काय? पंचनामे. दोन टाईपचे पंचनामे आहेत. एक नदीकाठचा पंचनामा आणि नदीकाठ सोडून दुसरा पंचनामा. मी शेतीचं, घराचं वगैरे वेगळं. जे काही वरच्या भागातला म्हणजे शेती नदी सोडून जो पंचनामा आहे तो सरसकट चालू आहे, कारण का तुम्ही अतिवृष्टीमध्ये आलेला आहात. त्याच्याबद्दल जर आपल्याला काय बोलायचं असेल तर आमदार साहेब आपल्याशी बोलतीलच. दुसरा भाग जो आहे तो आहे नदीकाठचा. जसं की 60-70 एकर तुमची जमीन नदीमुळे तिथं आता कापली गेलेली आहे, माती वाहून गेलेली आहे, म्हणजे तिथं शेतीच नाही असं आपल्याला म्हणता येईल. हे जे काही विषय आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण का आत्ता जो नवीन GR आलेला आहे तो फार चुकीचा आलेला आहे. त्याचं कारण असं आहे की त्याला 46,000 रुपये हेक्टरी ही मदत नदीकाठच्या शेतकऱ्याची जी जमीन ही खरडून गेली असेल त्याला 46,000 रुपये हेक्टरी मिळणार आहे. पण आमदार साहेबांचं, खासदारांचं, आमच्या सगळ्यांचं, पवार साहेबांचं मत आहे की जे काही व्हिजिट आम्ही केल्यात गेल्या 6 दिवसामध्ये अनेक नद्या बघितलेल्या आहेत, तिथल्या अडचणी बघितलेल्या आहेत. तुमच्या लोकांचं मत असावं की तिथे जाऊन बघावं, पण समजलेलं आहे की अडचण काय असेल आणि आता व्हिडिओसुद्धा बघितला. ते जे नुकसान आहे ते 46,000 हेक्टरला भरून निघणार नाही. त्याला आपल्याला एकरी 1-1.5 लाख रुपये लागेल अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आता आमदारांचं मत आहे, आमचं मत आहे की तुम्ही पंचनामे करून घ्या. पंचनामे म्हणजे त्या कागदावर तुमचं नाव आलं शेतीसाठी, नाहीतर शेती खडून गेल्याचं विहिरीसाठी, त्याच्याच बरोबर तुमचं काही ड्रिप बिप असेल, बऱ्याच काही गोष्टीचं नुकसान आहे, फक्त पेपरवर तुम्ही आणा. मोटर आहे, सोलार आहे, या सगळ्या गोष्टी. सोलारच्या बाबतीत तर सोलारला इन्शुरन्स आहे, ज्या कंपनी बसवला त्या कंपनी लगेच तुम्हाला नवीन बसवून दिला पाहिजे. पण ते सोडून ड्रिप, पाईप, विहीर, मोटर हे जे तुमचं वाहून गेलं आहे त्याचे पंचनामे 100% होऊ शकतात, ते तुम्ही करून घ्या. पण फक्त काय आहे, जो GR आला आहे त्या GRमध्ये त्याला सरकारकडनं अजून निधी सांगितलेला नाही, म्हणून किती रुपये मिळतील हे माहीत नाही. पण कागदावर आज आलं ना, उद्या तुमच्यासाठी आम्ही सर्वजण भांडू शकतो. त्यामुळे पंचनामा होत आहेत का, त्यात काही अडचणी येत आहेत का, जनावरांचा कुठला विषय असेल ते आपण थोड्या वेळात त्या बाबतीतली चर्चा करू. इथे येऊन फक्त आपल्या सर्वांना सांगायचं एवढंच आहे की पवारसाहेब हे आमच्या सर्वांशी दररोज बोलत आहेत. आपल्या भैयांनी सुद्धा, आमदार साहेबांनी पवार साहेबांना या परिसरामध्ये असणाऱ्या तुमच्या सगळ्यांच्या अडचणी सांगितलेल्या आहेत, खासदार साहेबांशी ते बोललेले आहेत. पवार साहेबांचं मत आलं की तुम्ही लोकात जाऊन विषय समजून घ्या.
12 तारखेपर्यंत आपण सरकारला वेळ देऊ. आता वेळ कशाची आहे की आता जेव्हा इलेक्शन होतं 2024चं, ज्यात आम्ही दोघं आमदार झालो, त्याच्या आधी एक GR होता. तो GR काय होता? बागायत जमीन असेल तर 27,000 रुपये, जिरायत असेल तर 16-17 हजार रुपये आणि 3 हेक्टरची मर्यादा, म्हणजे 2 हेक्टरवरनं ते 3 हेक्टरवर घेऊन गेले. इलेक्शन झालं की आत्ता नवीन GR जो आलाय तो 2 हेक्टरचा आहे आणि बागायती जमिनीला 16,000 रुपये आहे आणि जी काही जिरायत आहे त्याला 8,500 रुपये. त्यामुळे ऑगस्टमध्ये इथं पाऊस झाला होता का? एवढं नसतं.
मे महिन्यापासून.
मे महिन्यात तर सगळीकडे झाला. टोटल 60 लाख हेक्टर जमीन महाराष्ट्रातली आज बाधित झालेली आहे आणि फक्त सप्टेंबर बोलायचं झालं तर 26 लाख हेक्टर आहे आणि आपल्या या जिल्ह्याचं बोलायचं झालं तर 4.5 लाख हेक्टर आहे आणि यांच्या मतदारसंघामध्ये तुमच्या या तालुक्याचं बोलायचं झालं तर 90,000 हेक्टरच्या आसपास जमीन ही बाधित झालेली आहे. आता आम्ही काय म्हणतोय, वरच्या लेवलला पवार साहेबांचं मत आहे 12 तारखेपर्यंत थांबू, पण जे काय आमच्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, एवढा पाऊस तुम्ही कधी बघितलाय का? एवढं नुकसान कधी बघितलेलं आहे का? इतकं नुकसान झालंय म्हणजे शेतकऱ्याकडे गेल्यानंतर अक्षरशः शेतकरी कसं तरी बोलू शकतो अशी परिस्थिती नाही, तर बोलताना सुद्धा डोळ्यात पाणी येतंय असे आम्ही काही शेतकऱ्यांना तिथं भेटलेलो आहोत. आता याच्यात जे 8,500 रुपये म्हणजे ह्याच्या आधी ऑगस्ट महिन्यात जो पाऊस झाला त्यात तुम्हाला पैसे आले असतील ना ते येतील, ते किती येणार आहेत? 8,500 रुपये येणार आहेत. त्यांनी 2200 कोटी रुपये महाराष्ट्राला दिले, 31 लाख शेतकरी आहेत, 7,000 प्रत्येकी आलेले आहेत. हे आपल्याला परवडणारं नाही, म्हणून ते आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. ते आम्ही राज्य पातळीवर त्यासाठी लढणार आहोत. काय काय मागण्यात आपल्या? 50,000 रुपये हेक्टरी मदत, दुसरं जी काय अतिवृष्टी झालेली आहे ज्या भागात झाली तिथं ओला दुष्काळ जाहीर करा. बरेच लोक म्हणतात ओला दुष्काळ जाहीर झाला आम्हाला फायदा काय? तुमची मुलं कॉलेजमध्ये असतील तर फी माफ होईल, जर तिथं प्रवास करत असेल प्रवास मोफत होणार आहे, शेतचारा माफ होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी तिथं माफ केल्या जातील. म्हणून आपण ओला दुष्काळ तिथं आता ठीक आहे, त्यात काही लोक राजकारण करतात, विरोधी पक्ष नेता असताना बोलायचे, आता म्हणतात तसं काय नाही, तो आमच्या लेवलला तुम्ही सोडून द्या, आम्ही बघू. तिसरा मुद्दा जो आहे तो आहे आता आमच्या शेतकऱ्याकडे पैसे नाहीत. आम्हाला जर ऊसाची मशागत करायची असेल, खत घ्यायचं असेल तरी पैसे नाहीत, अशी आजची परिस्थिती आहे. आणि ऊस सोडून दुसरं पीक असेल तर ते लावायला सुद्धा, पेरायला सुद्धा त्याकडे पैसे नाहीत, जसं कांदा वगैरे. तर मग ह्याला एकच पर्याय आहे, ते म्हणजे कर्जमाफी. आणि ती सुद्धा आत्ता ती कर्जमाफी व्हावी अशी आमची सगळ्यांची तिथं मागणी आहे आणि त्यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत. तिसरा महत्त्वाचा मुद्दा मजूर.
शेती आहे त्यांना मदत आणण्यासाठी आपण प्रयत्न करतो, पण जे मजूर आहेत ज्यांना शेती नाही आणि आज शेतात जाता येत नाही यांच्यासाठी भरीव मदत 25,000 रुपये प्रत्येक कुटुंबाला मिळावी यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. म्हणजे हे सगळे जे विषय आहेत ते राज्य पातळीवरचे आहेत, त्यासाठी पवारसाहेब आम्ही सर्वजण लढणार आहोत. आणि ही जी खडून गेलेली जमीन आहे ज्याला 46,000 रुपये मिळतात त्याला 1.5 लाख तरी एकरी मिळालं पाहिजे अशी आमची तिथं मागणी आहे. आता विषय हा राज्य लेवलचा तुम्हाला सर्वांना सांगितलं. आता मुद्दा असा आहे की आता आपल्याला या लेवलला कलेक्टर साहेब आत्ता येऊन गेले. कलेक्टर साहेबांनी आम्हाला फोन केला होता आमदार साहेबांना की पुढच्या गावात जाऊ का? मी म्हटलं तुम्ही जर लोकांची चर्चा केली असेल तर तुम्ही पुढे जावा, आम्ही लोकांची चर्चा करून पुढच्या गावात आपण भेटू. पण कलेक्टर साहेबांनी सुद्धा काही मुद्दे तुमचे समजून घेतले. लोकल असल्यामुळे आमदार साहेब ते जास्त तुम्हाला चांगलं सांगू शकतात, पण लोकल लेवलला म्हणजे मी 6 ते 7 जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर फार क्वचितच म्हणजे कदाचित कुठंच नाही, फक्त याच मतदारसंघामध्ये याच जिल्ह्यामध्ये ते सुद्धा खासदार साहेब आणि आमदार साहेब यांनी पुढाकार घेऊन भांडण प्रशासन बरोबर केल्यामुळे चारा तिथं लोकांना मिळालेला आहे, बाकी कुठंच तिथं मिळालेला नाही. त्यामुळे हे जे काय लोकल विषय असतात, आता लाईट, आता बऱ्यापैकी लाईट लावण्याचं काम सुरू आहे, ते खूप चांगल्या पद्धतीने इथं त्या लाईटीचं नियोजन झालेलं आहे. पंचनामे बरे चाललेले आहेत, चांगले चाललेले आहेत. तरीसुद्धा तुम्हाला आत्ता व्यक्तिगत लेवलला, गाव पातळीवर, तालुका लेवलला जर काही अडचणी असतील तर ह्या तुम्ही आमदार साहेबांशी आत्ता इथं बोलावं, आम्ही सुद्धा ऐकून घेऊ. पण का आलो तर तुमचे विषय समजून घेऊन पवार साहेबांच्या माध्यमातून ते वरच्या लेवलला मांडण्यासाठी ही भूमिका काय आहे, कशी आहे हे तुम्हाला सांगायचं होतं आणि तुमच्या अडचणी समजून घ्यायच्या होत्या. त्यामुळे आता पंचनामा करत असताना जर तुम्हाला काय अडचणी असतील, नाहीतर आत्ता जर तुम्हाला असं वाटत असेल की हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे, तुम्ही इथं आम्हाला तुम्ही सांगा आणि आम्ही तसे मुद्दे अधिवेशनात सुद्धा मांडू, रस्त्यात सुद्धा मांडू आणि पालकमंत्री आणि नेत्यांना सुद्धा भेटून हे सर्व विषय आम्ही मांडू.